बाप्पांच्या समर्थक म्हणून जमलेलो आहोत. त्यासाठी सगळ्यांची उपस्थितीला धन्यवाद, सगळ्यांचे आभार मानते. आणि आपले बजरंग बाप्पा काही कारणास्तव आज इथे उपस्थित नाही राहू शकले, त्यासाठी त्यांच्या वतीने मी सगळ्यांची माफी मागते. येत्या दोन तीन दिवसामध्ये आपण त्यांचा दौरा इथे नक्कीच लावू. इथे प्रचार करण्याची तिथं गरज नाही, आपण सगळे प्रचारक आहोत बजरंग बाप्पांचे, पण आपल्या प्रेमासाठी ते इथे नक्कीच येतील आणि सगळ्यांना सगळ्यांना आपले मनोगत व्यक्त करतील. पुढच्या दोन तीन दिवसात त्यांचा दौरा नक्की. आपण इथे आपले प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणतात की आपला शेतकरी पुत्र एवढा श्रीमंत कसा झाला, यावर आपण बोलायचं. शेतकरी पुत्र म्हणजे काय? शेतकऱ्याचा पुत्र ज्याला वारसा हक्काने शेतीशिवाय काही मिळालेलं नाहीये, त्याला कारखाने हक्का वारसा हक्काने मिळाले नाहीयेत, असा शेतकरी पुत्र. शेतकरी पुत्र श्रीमंत का होऊ नये? त्यांची इच्छा आहे का शेतकऱ्यातले फक्त शेतकरीच काम करावं, ऊसतोडच करावी? आपल्या शेतकऱ्याच्या पुत्रानं दोन कारखाने आपल्या सगळ्या माणसांसाठी, त्यांना बेरोजगार सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध हो, त्यांच्या हक्काचं आत्मसन्मानाने त्यांना काम करता यावं यासाठी दोन कारखाने आपले उभे केले आहेत. आपला ऊस सर्व सर्वाधिक भावाने तिथे दिला जातो, शेतकऱ्यांसाठी ते काम करतात आणि असेच युनिट या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि आपल्या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगारी उपलब्ध करून देण्यासाठी येणाऱ्या काळात नक्कीच उभा करतील, यात शंका नाही. आपल्या आपल्या उमेदवाराची इंग्लिश येत नाही म्हणून पण चर्चा होते. तिथे आपल्या लोकांची मतं जाणून घेण्यासाठी, त्यांचे प्रश्न समजण्यासाठी इंग्रजी येणं गरजेचं आहे का त्या माणसांची त्यांच्या भाषेतून त्यांची भावना व्यक्त होणं गरजेचं आहे. इंग्लिश इथं लोकसभेत मांडण्यासाठी खूप लोक भाषांतर करण्यासाठी असतात, पण इथं गावामध्ये लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी त्यांच्या भाषेत, आपला बीड जिल्हा अजून तरी मराठीत बोलतो, आपलं Maharashtra मराठी भाषा आपली मातृभाषा आहे, त्याचं प्रेम येतं आणि इंग्रजी येत नाही म्हणून त्यांना हिनवलं जातं. Maharashtra तल्या लोक लोकसभेच्या निवडणुकीसाठी Maharashtra तल्या नेत्यांनी असं हिनवणं हे कितपत योग्य आहे, हे प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. लोकांची भावना जाणून घेण्यासाठी कुठली भाषा नाही, त्यांच्या मनातली त्यांची व्यथा कळणं गरजेचं आहे आणि आपल्या व्यथा यापुढेही ते आपल्या आपल्यासाठी अशाच आपल्या सगळ्यांच्या साहाय्याने काम करत राहतील आणि त्यांची ताकद वाढवण्यासाठी त्यांना आपल्याला दिल्लीला पाठवायचे. त्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला आपण लोकसभेच्या निवडणुकीत तुतारी धरणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आपल्या बजरंग बाप्पांना प्रचंड बहुमताने विजयी करावे.